नमस्कार, Suchitas kitchen मराठी रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी ना आळूवडीची रेसिपी आणलेली आहे. चला आपण साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. पहा, आळूवडीसाठी लागणारं आपलं साहित्य बघा. ही आळूची पानं आहेत, त्याच्या मागचं ना मी देठ काढून घेतलं, म्हणजे जे हे असतं ना वरती ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बेसन आहे, हे तांदळाचं पीठ आहे. हे तांदळाचं पीठ ज्या वाटीने मी घेतले ना त्या ती अर्धी वाटी घेतली आणि त्याच वाटीने दोन वाटी दोन वाटी हे बेसन घेतलेलं आहे, म्हणजे डाळीचं पीठ. हे मीठ आहे, तेल लागणार आहे आपल्याला त्याच्यावरती मोहन घालण्यासाठी, म्हणजे जेव्हा आपण पीठ मिक्स करू ना तेव्हा. हिंग लागणार आहे, पाव चमचा हळद लागणार आहे. हा आहे सांबार मसाला, तो एक चमचा घेतला याच चमच्याच्या साहाय्याने, आणि याच चमच्याच्या साहाय्याने दोन चमचे लाल तिखट. हे आहे पांढरे तीळ, हे दोन चमचे घेतलेले आहेत. नंतर एक चमचा एक चमचा जास्त म्हणजे गूळ कापून घेतलेला आहे तो. हे अद्रक लसूण पेस्ट हे एक चमचा मोठा तो भरून घेतलेला आहे. त्यानंतर हे आहे चिंचेचं अर्क काढलं आहे मी. चिंच गरम पाण्यात भिजत घाला थोडा वेळ आणि मग ते आपोआप निघतं. ते जरा हाताने हे केलं ना तर मग ते निघतं अर्क, हां ते घ्या. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला काय लागणार आणि पाणी लागणार आहे आपल्याला. आता आपल्याला काय लागणार आहे, एक मोठं भांडं लागणार आहे. त्या भांड्यामध्ये ना आधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर आपण सुरू करूया. हे मोठं भांडं घेतलं आहे ना, त्याच्यामध्ये आधी हे बेसन घालून घेऊयात. त्याच्यानंतर हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे ते घालून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला मीठ घेतलं, हे बघा, हे मीठ अंदाजाने चवीनुसार घाला तुम्ही. मी इथे दीड चमचा घातलेला आहे. त्यानंतर हळद जी आपण पाव चमचा घेतलेली आहे ती घेतली. आणि नंतर आपण जो सांबार मसाला घेतलेला आहे ना तो घालायचा आहे, तो सगळा घालायचा आहे. त्यानंतर हिंग, हिंग घातला आहे आपण, हे बघा अगदी पाव चमचा. त्यानंतर जे आपण तीळ घेतले होते ना ते घालूयात सगळे.
ते सगळे घालूया. तीळ जास्त प्रमाणात घालायचे. त्यानंतर जे अद्रक लसूण पेस्ट आपण घेतली होती ना ती घालून घेऊया. कसं आहे, मी एका हातात कॅमेरा पकडला आहे ना, त्याच्यामुळं एका हाताने जमत नाही आहे करायला मला, तरी पण मी प्रयत्न करते. हे बघा, ते अद्रक लसूण पेस्ट घातली. त्याच्यानंतर गूळ घातला, जो आपण कापून घेतला होता ना तो गूळ घालायचा आहे सगळा. आणि लाल तिखट, लाल तिखट आपण जो आपण चमचा हळदीसाठी वापरला ना त्यानेच दोन चमचे इतका घातलेला आहे, तो सगळा घेतलेला आहे. हे बघा, आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी चिंचेचा अर्क घातलेला आहे, म्हणजे ना आंबट गोड छान टेस्ट येते. आता आपण काय करायचं माहिती आहे, जो आपण तेल घेतलं होतं ना ते मी गरम करायला ठेवलं आहे. ते गरम केलेलं तेल आहे ना, एक मिनिट हां, हे बघा, हे गरम केलेलं तेल आहे ना ते वरतून ओतायचं आहे असं मस्त कडकडीत तेल टाका एकदम. आणि मग ते चमच्याच्या साहाय्याने ना छान असं ढवळून घ्या, म्हणजे ना खुसखुशीत होते एकदम वडी आहे ना आपली, एकदम छान येते. बघा तेल घातल्या घातल्या एवढं छान वास सुटला त्याला. हे ना चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करा, कारण कसं माहिती आहे हात भाजेल ना म्हणून. हं? हे बघा, हे असं छानपैकी एकत्र एकजीव सगळं करून घ्या. हं? त्यानंतर ना थोडं थोडं पाणी घाला आणि चांगलं चांगलं मिक्स करून घ्या. म्हणजे आपल्याला अगदी ह्या पानांना ना मागच्या साईडनी लावता येईल असं, अशा प्रकारे घ्या. एकदम घट्ट पण नका करू, त्याच्यामुळे पान फाटेल, आणि एकदम पातळ करू नका. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कटर पॅड घ्यायचा आहे किंवा पाट घेतलात ना तुम्ही तरी चालेल. हां, आणि हे आपलं पान जे मी आपण चांगलं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे ते पलटी करायचं आहे आपल्याला. आणि पलटी केल्यानंतर जे आपण हे पीठ मळून ठेवलं आहे ना, मिक्स केलं सगळं, ते घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ठेवायचं आहे ते. जास्त पाणी पण नाही घ्यायचं आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं. आणि त्या पानाला व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायचं आहे. पहा, अगदी छान प्रकारे लावून घेतलेलं आहे आपण. आता काय करायचं आहे माहिती का, त्याच्यावरती आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. पलटीच ठेवायचं, पण असा टोक आहे ना त्याचं वर ठेवायचं. हे बघा, आता ही छोटी पानं आहेत, मोठी असली ना तर तुम्हाला तीन पानांमध्ये होऊन जाईल. आता ही छोटी आहेत म्हणून मी चार पानं वापरणार. अशीच एकावर एक. आता ह्याच्यावरती पुन्हा लावायचं, जे आपलं सारण तयार केलेलं आहे पीठ ते ते लावायचं, त्याच्यावर पुन्हा पान ठेवायचं. आता तिसरं पान ठेवाल ना तेव्हा त्याचं देठ असं खालच्या बाजूला करायचं. अशी ही चार पानं मी लावणार आहे. त्यानंतरची मी प्रक्रिया पुढे दाखवते. पहा, अशा प्रकारे मी चार थर लावलेले आहेत आणि त्याच्यानंतर ना ही टोकं आहेत ना अशी मी दुमडून घेतलेली आहेत. आता काय करायचं, इकडून घ्यायचं आहे असंच. त्याच्या आधी ना थोडं इथे पीठ लावा, म्हणजे काय माहिती आहे ते चिकटेल चांगल्या प्रकारे.
हे बघा, चिकटण्यासाठी ना. आता हे असं इकडून फोल्ड मारायचे, हे बघा, तसंच इकडे पण. हे बघा. आणि आता ना ह्याचा रोल करायचा आहे, तर आपण रोल करूयात. पहा अशा प्रकारे ना आपला हा रोल बनवून झालेला आहे. बाकीचे रोल आहेत ना मी बनवून घेते आणि मग आपण ते उकडायसाठी ठेवूयात. अशा प्रकारे ना आपले दोन्ही रोल असे बनवून झालेले आहेत. आता ना आपण ही चाळण घेतलेली आहे. चाळण म्हणजे आपलं मोदक स्टीमर असतं ना ते घेतलं आहे. त्याला आतून तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये ना आपण ठेवूयात. आणि एक साईडला ना मी पाणी गरम करत ठेवलं आहे, हे बघा, त्याच्यावर ते ठेवून देऊ आणि वर झाकण मारूया. वर हे झाकण ठेवून देऊ. हां, आणि अगदी दहा पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनिटासाठी काय ठेवून द्यायचं, पीठ आतलं कच्चं आहे ना, मग चांगलं ते उकडलं गेलं पाहिजे म्हणून ना व्यवस्थित ते शिजू द्यात. चला आपण बघूया आता आपली आळूवडी झालेली आहे का. हे बघा, आपली शिजलेली आहे चांगली आळूवडी. आता ना आपण गॅस बंद करू आणि थंड होईपर्यंत वाट बघूयात. पहा अशा प्रकारे आपली आळूवडी आहे ना, जो रोल आपण बनवला होता ना तो कट करून घेतलेला आहे. ते थंड झालं त्यानंतर अशा एवढ्या साईजच्या कट करून घेतल्या आहेत. आता आपण एकीकडे असं हे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण बघूया तेल गरम झालंय का ते. हां, तेल गरम झालेलं आहे आपलं. आता ना आपण एक एक कडून अशी आळूवडी सोडूया त्याच्यामध्ये. तुम्हाला जर तव्यावरती म्हणजे आपलं पॅनमध्ये जरी घालून थोडं थोडं तेल घालून जरी फ्राय केलात ना तरी चालेल, पण हे कसं हे ना जास्त कुरकुरीत होतात. हा पहा आपली आळूवडी तयार झालेली आहे. बघा कशी छान खुसखुशीत होत्यात आणि तेलकट पण जास्त होत नाही ते. जरी तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये तळलात ना, म्हणजे असं थोडं थोडं तेल घालून आपण तळतो त्याच्याऐवजी फ्राय केलात ना तरी पण हे नाही होत, त्याला तेल जास्त राहत नाही. तुम्ही ना रेसिपी ना करून बघा, एवढी छान होते ना. आणि त्याच्यामध्ये आपण कसं टाकलं आहे सांबार मसाला जो घातला आहे ना त्याने अजून टेस्ट येते तिला. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी तुम्ही बनवली का आणि ती कशी वाटली ते.